गणितामध्ये कोणकोणती भौमितिक आकृती आहेत त्यांची नावे सांगू शकाल का सर?
त्रिकोण, चौकोन, किरण, बिंदू.
आयत, म्हणजे त्रिकोण, चौकोन आणि आयत आणि वर्तुळ हे काय आहे? भौमितिक आकृत्या आहेत. त्याच्यामध्ये आज आपण आयताची परिमिती बघणार आहोत. मी समोर जी आकृती काढते त्याच्याकडे नीट लक्ष द्यायचं आहे, तुम्ही ते काढून घ्यायचं आहे वहीमध्ये. तरी आकृतीचं निरीक्षण करावे. तरी आकृतीचं नाव कोण सांगू शकेल का?
A B C A B C D.
आयत A B C A B C D असणार आहे, बरोबर.
आयत A B C
हा, त्याच्यानंतर आता याच्या बाजू आहेत, याच्या बाजूची लांबी सांगा.
ए बी ची लांबी 10 सेमी.
बाजू ए बी ची लांबी 10 सेमी. त्याच्यानंतर
आणि बाजू ए सी ची लांबी 4.
4 सेमी. मग त्याचबरोबर बाजू सी डी ची लांबी किती असेल?
8.
नाही, बाजू सी डी ची लांबी किती असणार आहे?
दोन बाजू समान असतात.
10 सेमीच असणार.
समान.
समान, कारण आपण बघितलं आयताचं काय बघितलं आपण व्याख्या बघितली की समोरासमोरील बाजू काय असतात? समान लांबीच्या त्याच्यामुळं बाजू ए बी समान बाजू C D असणार.
समान असतात. असतात. B C C D.
त्याचबरोबर आता बाजू बी डीचं समान
बाजू बीडीचा बाजू ए सीचा समान.
समान म्हणजे किती असणार आहे? 4 सेमी असणार आहे. याच्यावर मग आता आपल्याला परिमिती म्हणजे काय काढायची आहे? बाजू ए बी, बाजू बी डी, बाजू बी सी आणि बाजू ए सी या चारही बाजूचं काय करायचं आपल्याला? बेरीज करायची आहे. ते बेरीज केल्यानंतर उत्तर काय मिळणार आपल्याला? त्या आयताची परिमिती मिळणार आहे. मग आयताची परिमितीचं सूत्र बघा आता. आयताची परिमिती बरोबर. आता ही बाजू आणि ही बाजू समान आहे, त्याच्यामुळे काय करायचं बघा. आता ह्याला काय म्हटलं जातं? लांबी. ही काय आहे?
लांबी.
लांबी. आणि ही काय आहे?
रुंदी.
मॅडम पुढे.
तर लांबी मला सोडून कसं दाखवावं?
लांबी AB आणि
हा, आणि रुंदी?
रुंदी AC आणि BC.
म्हणजे काय आहे? दोन रुंदी आहेत आणि दोन लांबी आहेत. मग इथं काय येणार आहे?
लांबी अधिक रुंदी.
दोन गुणिले लांबी अधिक
दोन गुणिले रुंदी
रुंदी
बरोबर परिमिती.
आयताची परिमितीवर दोन गुणिले लांबी अधिक दोन गुणिले रुंदी.
रुंदी.
हे त्याचं काय झालेलं आहे? सूत्र झालेलं आहे. आणि हे सूत्र आपण काढल्यानंतर या काय मिळेल? आयताची परिमिती आपल्याला मिळून जाईल. या सूत्राचा वापर करून आपण उदाहरण कशी सोडवायची हे पुढचं कसं करणार.